हाय, नमस्कार. संगीता किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत थंडी स्पेशल खारीक खोबऱ्याचे लाडू. तर त्यासाठी मी एक किलो खारीक घेतली आहे आणि तिला उन्हामध्ये वाळवून घेतलं आणि त्यानंतर त्याचे बी काढून घेत आहे. मी बत्त्याच्या सहाय्याने त्याचे बी फोडून बाजूला केलेले आहे. एक किलो खारीक फोडून घेण्यासाठी मला पंधरा ते वीस मिनिट लागले. थंडीमध्ये अशा पद्धतीचे जर लाडू करून खाल्ले तर शरीरामध्ये जी कुठल्याही प प्रकारची जी कमतरता असते ती भरून निघते. त्यामुळे थंडीत आवर्जून असे लाडू नक्कीच करावे. बाराही महिने करून खाल्ले तरीही शरीरासाठी चांगलेच आहे, पण थंडीमध्ये त्याची जास्त आवश्यकता असते. त्यामुळे तुम्ही ही नक्की करून पहा अशा पद्धतीने खारीक खोबऱ्याचे लाडू. तेव्हा अशा पद्धतीने मी सर्व खारिका फोडून घेतल्या एक एक करून. अशा पद्धतीने मी सगळ्या खारका फोडून घेतल्या आणि एका चाळणीमध्ये मी त्या भरून घेतल्या. आता मी इथे एक किलो खोबरं घेतलेलं आहे, सुकं खोबरं. एक किलो खारीक आणि एक किलो खोबरं असं मी प्रमाण घेतलेलं आहे. आता खारीक आणि खोबरं मी बाहेरून म्हणजे गिरणीतून दळून आणणार आहे. तर त्यासाठी मी खारीक फोडलेली घेतली आणि खोबऱ्याचे पण एका खोबऱ्याचे तीन चार तीन चार तुकडे केले आणि दळून आणलं. हे बघा, अशा पद्धतीने दळून आणलं, जास्त बारीकही नाही आणि जाडही नाही. तर त्याला मी आता एका परातीमध्ये काढून घेते. थोडंसं मिक्स करून घेते.
परात आपण बाजूला ठेवूया आणि आता लाडू करायला घेऊया. तर त्यासाठी मी गॅसवर एक कढई ठेवली. आता आपण जे लाडूसाठी ड्रायफ्रूट्स घेतले आहे ना, त्याचं प्रमाण पाहूया. तर त्यासाठी मी काजू अडीचशे ग्रॅम घेतले, बदाम अडीचशे ग्रॅम घेतले, शंभर ग्रॅम डिंक घेतला, शंभर ग्रॅम पिस्ते घेतले आणि सातशे पन्नास ग्रॅम गूळ घेतला. चला तर आपण लाडूसाठी भरपूर गावरान तूप घालून घेऊया. सुरुवातीला मी इथे चार ते पाच पळ्या तूप घालून घेतलं आहे आणि लागेल तसं आपण पुन्हा तूप थोडं थोडं घालून घेऊया. ह्या ड्रायफ्रूटच्या लाडूंना थोडं जास्तच तूप लागतं, त्यामुळे भरपूर तूप घालावे. तूप थोडं गरम झालं की त्यामध्ये आपण डिंक घालून घेऊया आणि थोडा थोडा करून डिंक तळून घेऊया. डिंक तळण्यासाठी थोडा वेळ लागतो, कारण डिंक हा आतपर्यंत तळला तरच तो छान लागतो आणि तळला जातो, नाहीतर तो कडक राहतो. त्यामुळं डिंक हळूहळू तळून घ्यावा. डिंक कढईत घालताना माझ्या हातावरही थोडासा उडाला, त्यामुळं काळजीपूर्वकच डिंक कढईत घालावा, कारण तूप खूप गरम असतं आणि तुपाचा चटका जास्त बसतो.
आता आपला सर्व डिंक तळून झाला. तर कढईमधलं तूप थोडं कमी झालं, त्यामुळे मी दोन तीन पळ्या अजून तूप त्यामध्ये घालून घेतलं आणि गरम होऊन द्यायला थोडासा मंद गॅसवर गरम होऊन दिलं. तूप तापल्यानंतर आपण त्यामध्ये काजू घालून घेऊया आणि काजू मंद आचेवर तळून घेऊया. थोडासा सोनेरी लालसर कलर आला की आपण काजू काढून घेऊया. एका बाउलमध्ये मी काजू काढून घेतले. काजू तळून झाल्यानंतर आपण बदाम घालून घेऊया. बदामही कमी आचेवर, मंद आचेवर तळून घेऊया. थोडासा सोनेरी कलर आला की आपण बदाम काढून घेऊया. आता आपले काजू आणि बदाम दोन्हीही तळून झाले आहे. तर आपण आता डिंकाला बारीक करून घेऊया. तर त्यासाठी मी डि तळलेला डिंक एका ताटामध्ये घेतला आणि बत्त्याच्या सहाय्याने त्याला बारीक केलं. जास्त बारीक पावडरही नाही करायची. आपण डिंकाला मिक्सरमध्येही बारीक करू शकतो, परंतु मी बत्त्याच्या सहाय्याने बारीक केलेला आहे. तुम्ही मिक्सरचा वापरही करू शकता. फक्त त्याची जास्त पावडर बारीक करायची नाही, थोडीशी जाडसरच ठेवायची, म्हणजे दाताखाली आलं की ती छान चव लागते.
आता आपला डिंक बारीक करून झालेला आहे, तर आपण त्याला परातीमध्ये काढून घेऊया. ज्या परातीमध्ये आपण खारीक खोबरं काढून घेतलं आहे ना, त्याच परातीत वरती आपण डिंक घालून घ्यायचा. आता आपण जे तळलेले ड्रायफ्रूट्स आहेत ना, ते थोडेसे जाडसर बारीक करून घेऊया. तर त्यामध्ये मी अगोदर पिस्ते घातले, थोडेसे काजू आणि बदाम दोन्हीही घातलं आणि थोडं थोडं करून त्याची जाड अशी भरड तयार केली आणि ती खारीक खोबऱ्यावर घालून घेतली. असं करून आपण हळूहळू सर्व मिक्सर करून घेऊया आणि खारीक खोबऱ्यावर घालून घेऊया. आता आपण ते मिश्रण मिक्स करून घेऊया, थोडंसं एकजीव करून घेऊया.
आता आपण लाडू बनवण्यासाठी गुळाचा पाक करून घेऊया. पाक म्हणण्यापेक्षा फक्त गूळ वितळून घ्यायचा तुपामध्ये. तर त्यासाठी मी गॅसवर कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये तूप आहेच आणि त्यामध्ये फक्त आपण आता गूळ घालून घेऊया. आपण मगाशी जे ड्रायफ्रूट्स तळले त्यामध्ये जे राहिलेलं तूप होतं ना, त्यामध्येच मी हा गूळ घालून घेतला आणि त्याला कमी गॅसवर वितळून दिलं. त्यासाठी सारखं झा म्हणजे झाऱ्याच्या साहाय्याने त्याला मिक्स करून घेतलं आणि आपण आता गूळ वितळून घेऊया. आता आपला गूळ पूर्णपणे विरघळलेला आहे, तर आपण गॅस बंद करून घेऊया आणि वितळलेला गूळ आपण परातीमध्ये घालून घेऊया. कढई खूप गरम असल्यामुळे मला घालून घेण्यासाठी थोडा वेळ लागला. गरम असल्यामुळं थोडं थोडंसं करून हळूहळू आपण गूळ मिश्रणावर ओतून घेऊया आणि झाऱ्याच्या मदतीने आपण सगळं मिश्रण मिक्स करून घेऊया.
खूप गरम आहे तोपर्यंत झाऱ्याने त्याला मिक्स करून घेऊया आणि थोडंसं थंड झालं की मग हातानेही त्याला मिक्स करता येईल. आणि हाताने एक एकजीव मिक्स केलं की आपण त्यानंतर त्याचे लाडू वळायला घेऊया. थोडंसं थंड झालं की आता आपण त्याचे लाडू करून घेऊया. लाडू वळवताना हाताला चटके बसतात, कारण जरासं गरमच असतं हे सगळं मिश्रण. पण थंड झाल्यानंतर त्याचे लाडूही होत नाही, कारण तूप थंड होऊन जातं. त्यामुळं गरम आहे तोपर्यंतच थोडं पटपट पटपट लाडू बनवायला लागतात आणि थंड झालं की मग लाडू वळत नाही. हे मिश्रण जर थंड झालं तर थोडंसं पुन्हा गरम करून घ्यायचं आणि लाडू करायचे, कारण गरम अस गरम आहे तोपर्यंतच त्याचे लाडू होतात. अशा पद्धतीने मी आता सर्व लाडू तयार करून घेत आहे.
हे बघा, आपण जे लाडू बनवले आहे ते किती मऊ आणि सॉफ्ट झाले आहे. तर एक लाडू मी तोडून दाखवते. बघा किती मऊ आणि सॉफ्ट झाला आहे. तर तुम्हीही नक्कीच अशा पद्धतीने लाडू तयार करा. थंडीमध्ये इम्युनिटी पॉवर वाढवण्यासाठी तुम्ही ही असे लाडू नक्कीच करा आणि आपली शरीराची ताकद नक्की वाढवा. हा एक लाडू जरी तुम्ही सकाळी रोज खाल्ला तरीही तुम्हाला दिवसभर पुरेल एवढी एनर्जी नक्कीच मिळेल. तर नक्की तयार करून बघा अशा पद्धतीने लाडू. तर Sangeeta kitchen let's cook together ह्या चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.